प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, झाला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची
शिवाजी राजांच्या करामती, शिवाजी राजांच्या करामती,
त्याच नाही जाणीव शक्तीची.
त्यास नाही जाणीव शक्ती, त्यास नाही जाणीव शक्ती.
करील काय कल्पना युक्तीची रची.
करील काय कल्पना युक्तीची रजी, करील काय कल्पना युक्तीची रजी.
महाराजांनी निरोप घेतला, दंडवत घातला त्या भवानीला.
दंडवत घातलं त्या भवानीला, दंडवत घातलं त्या भवानीला.
जसं आई तशी बाईला.
जसं आई तशी जाईला, जसं आई तशी जाईला.
आई जिजाऊ मातेला दंडवत घातल्याबरोबर आईच्या डोळ्यातून पाणी आलं. सरदार सरदार रडायला लागले.
गाई वासर, गाई वासर हंबरायला लागली. हत्ती घोड, हत्ती घोड चाऱ्याला शिवण असं झालं. का का तर दुश्मनांच्या गोटात चालला, दुश्मनांच्या गोटात चालला, चालला मराठा राजा.
शाहीर, मध्येच का थांबला?
माफी असावी, पण महाराजांनी एखादा तरी चौक ऐकावा असं वाटतं.
वाटून काय उपयोग बाबा? आतापर्यंत 4 निरोप पाठवले राजांनी, पण तुमच्या राजांना राजकारणाखेरीज दुसरं काही नाही. मोरोपंत, राजे सदरेवरच आहेत ना?
जी. हो, राजांनीच मला पुढे जायला सांगितलं. मागोमाग येतोच म्हणाले.
म्हणाले, पण आले नाही. पुरंदरची काही खबर तर आली नाही ना?
त्याची चिंता नसावी मासाहेब. पुरंदर जरी धोक्यात सापडला असला तरी तो वर्षभर सहज भांडेल. मुरारबाजीच्या ताफ्यात गड सुरक्षित आहे.
तो संकट येतात तशीच ती निघून जातात. राजांच्या मनाला थोडा विसावा मिळावा म्हणून तर हा पोवाड्याचा बेत आखला. शाहीर, तुमचं कवन फार छान जमलंय, पुढं ऐकावंसं वाटतंय. प्रतापगडाच्या माचीवर त्यावेळी कोण प्रसंग उभा राहिला असेल नाही?
मासाहेब, मी म्हणतो ना, शाहिरानं कवन केलं त्यात काय बी खोटं नाही. आज साऱ्या शिबंदीच्या वाटावर तेच कवन आहे. मला बी येत या.
हो.
हिरोजी, तुम्ही आवाज नका लावू, नाहीतर कवन ऐकायला येणारे महाराज अर्ध्या वाट्यावरूनच माघारी जातील.
माझ्या आवाजाची थट्टा करतोस? लेका, पोवाडा ऐकून लढाया कळत नाही. अरे या हिरोजीनं नुसता हर हर महादेवचा गजर जरी केला तर मेलेला मुर्दा बी उठून बसतो या.
अरे मग जिवंत असलेल्यांचं काय होतंय?
बापरे मदारी, राजांनी तुला फार इशेत मारून ठेवलंय. जिथं तिथं नुसती थट्टा. शाहीर, तुम्ही या मदारीकडे लक्ष देऊ नका.
जी,
तुम्ही पोवाडा गा.
पण महाराज.
ते येतील तेव्हा येऊ दे, तुम्ही गा.
ठीक आहे महाराज. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर असा शामियाना उभारला. भेटीसाठी खान उभारला.
भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान शिवाजीला
नक्षीदार शामियान्याला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
अन अन अशा या शामियान्यात, अशा अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
जीवा महाला, जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा, अहो होता जीवा म्हणून वाचला आमचा शिवा. अहो नुसता जीवा महाला नव्हता तर आगरी कोळी तेली तांबट, अहो एवढंच काय तर मुसलमान ब्राह्मण, अहो हे देखील खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढलं, आपल्या महाराष्ट्रासाठी लढलं. यातलाच, अहो यातलाच तो एक जीवा महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
खान करील दगा बाजीला,
खान करील दगा बाजीला, खान करील दगा बाजीला.
धीम्या पावलान तंबूत शिरला,
धीम्या पावलाने तंबूत शिरला, धीम्या पावलाने तंबूत शिरला.
तंबूत शिरला शिवाजी राजा रजी जी जी.
तंबूत शिरला शिवाजी राजा रे, तंबूत शिरला शिवाजी राजा.
बाबा
राजे, शाहिरांना आम्हीच बोलावलंय. आमच्या आज्ञेनं ते पोवाडा गात आहे.
क्षमा मासाहेब, पण पोवाडे ऐकत बसण्याचे दिवस आता संपले आहेत.
शिवबा,
मिर्झा राजांसारखा प्रबळ शत्रू आमच्या छातीवर पाय रोवून दारी उभा असता कवना ऐकत बसायचा का उठता आहे?
हिरोजीनं गळ घातली. आपल्या त्रस्त मनाला थोडा विरंगुळा वाटेल असं वाटलं.
आणि म्हणून या शाहिरांना बोलावलं. मासाहेब, शायरी हा फावल्या वेळेचा शौक आहे. मोरोपंत, शाहिरांना बिदाकी देऊन पाठवा.
महाराज, आपण एखादा तरी चौक ऐकावा
शाहीर, तेवढी उसंत आम्हास नाही.
असं म्हणू नका राजे.
शाहीर, आम्ही तुमचं कवन ऐकलं नाही तरी आम्ही तुम्हाला एक मार्ग सांगतो. तुम्ही दिलेरखानाच्या छावणीत जा, त्यांचे आणि मिर्झाराजाचे पोवाडे गा.
महाराज, गनिमांची भाडगिरी करून हा शाहीर जगत नाही. माझं कवण आपल्यालाच ऐकावं लागेल.
तो हट्ट आता पुरवला जाणार नाही.
घर बसल्या टपावर थाप मारीत मन मावेल ते कवन रचण्याचे दिवस आता राहिले नाही.
महाराज,
शाहीर, जा तुम्ही.
महाराज, अशी पाठ फिरवू नका, आपल्याला असं करता येणार नाही. महाराज, घर बसल्या डपावर थाप मारून माझं कवण कधी उभं राहिलं नाही. महाराज, अफजल खाना बरोबरच्या लढाईत माझी दोन मुलं आपल्या सेवेत खर्ची पडली.
जी शाहीर, तुम्ही?
होय महाराज, पिराजी आपल्या पीरखान्यात चाकरीला आहेत आणि त्यांची दोन मुलं बी शिलेदारीत होती. खान गारद झाल्यावर खानाच्या छावणीवर जो हल्ला झाला त्यात त्यांची.
पिराजी, पिराजी, आम्हाला क्षमा करा.
जी राजा.
आम्ही तुमचं कवन जरूर ऐकू.
महाराज, तो उसंत आता राहिला नाही, पुन्हा केव्हा तरी.
नाही पिराजी, प्रसंग कोणताही असो, आता तुमचं कवन न ऐकता तुम्हाला माघारी पाठवलं तर परमेश्वरही आम्हाला क्षमा करणार नाही. तुम्ही गा, जिथून पोवाडा थांबला होता तिथून सुरू करा.
जी राजा.
गा तुम्ही.
आपल्या राजांना पाहून, शिवाजी महाराजांना पाहून खान येडा कसा झाला. म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी, हमें गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, लोखून नजर तेरी. पण आमचा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध बारी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. अनदा अभिमानी मानेला, कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज आला.
खर खर आवाज आला, खर खर आवाज आला,
चिलखत होत अंगाला.
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला. खान पुन्हा येडामुठा झाला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिचवा खुपसला,
पोटामध्ये पिचवा खुपसला, पोटामध्ये पिचवा खुपसला.
वाघनख्याचा मारा केला,
वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
तर तर फाडलं पोटाला,
टरा फाडलं पोटाला, टरा फाडलं पोटाला.
तडाख्याचा खानाचा कोतळा बाहेर बाहेर. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट,
पवन केला कृष्णेचा घाट, पवन केला कृष्णेचा घाट.
लाविली गुलामीची वाट.
लाविली गुलामीची वाट, लाविली गुलामीची वाट.
मराठी शाहीचा मांडला थाट,
मराठी शाहीचा मांडला थाट,
मराठी
शाहीचा मांडला थाट.
शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
वा पिराजी वा, कवन सुरेख बांधला.
पिराजींनी खानाचा प्रसंग कसा डोळ्यासमोर उभा केला नाही?
जी मासाहेब. शाहीर,
जी राजे.
देवदयेनं आम्ही या संकटातून सुटलो तर आम्ही तुम्हाला कुठल्या तरी निवांत गडावर अन्य चाकरीत गुंतवू, म्हणजे कवन करायला तुम्हाला उसंत मिळेल.
क्षमा महाराज, तशीच वेळ आली तर शिलेदारी जागा मिळावी.
मासाहेब, दोन वीर खर्ची पडूनही शिलेदारी पत्करणारे हे वीर, यांचं मोल आम्ही काय करणार? पिराजी,
जी राजे.
आमची मुद्रा म्हणून जतन करा.
जी राजे.
कधी काही संकट भासलं तरी आमच्याकडे पाठवून द्या, आम्हाला आमच्या वचनाची आठवण होईल. येसाजी, युवराजांना सदरेवर घेऊन जा.
जी महाराज.
युवराजांच्या हस्ते शाहिरांचा वस्त्र आणि वस्त्र देऊन त्यांचा सन्मान करा.
जी महाराज. यावं बाहेर.
मासाहेब, या स्वराज्याच्या कारणी किती लोकांना भारी किंमत द्यावी लागणार काही कळत नाही.
राजे, या मिर्झा राजांची एवढी भीती बाळगता? स्वराज्याची सुरुवातीची लढाई या पुरंदरचीच होती ना? तेव्हा तुमचं बळ केवढं होतं? साध्या दगड धोंड्याच्या आश्रयानं तुम्ही फतेह खानाचा विजय केला. त्या फतेह खानाचा पराभव करताना तुम्ही कसलीच तमा बाळगली नाही. अफजल 20,000 फौज घेऊन आला तेव्हा त्याला मोजक्या माणसानिशी मारलं. शाहिस्ते खान 80,000ची फौज घेऊन उतरला तेव्हा त्याला त्याच्याच पोटात जाऊन त्याला पळता भुई थोडे करणारे तुम्हीच ना? माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. मिर्झा राजांची भीती बाळगण्याची काहीच कारण नाही.
आम्ही महाराजांना तेच सांगतो आहोत, मिर्झा राजांची भीती बाळगली नाही. मिर्झा राजांनी अजून लढाई सुरुवात केली नाही.
मोरोपंत, मिर्झा राजांनी आपली चाल केव्हा सुरू केली आहे?
महाराज, मिर्झा राजा असेल 1 लाखाचा असामी, पण आपली 40,000ची शिलेदारी त्याला भारी आहे. गावं जाळं बाया बापड्यांना नागवत फिरवणार तो मिर्झा राजा, त्याचं कसलं प्राण होती? ही मर्दाची कामं नव्हत.
हिरोजी, मिर्झा राजे नुसते सेनापती नाही, ते हाडाचे राजकारणी आहेत. मिर्झा राजांचे बळ आणि श्रद्धा याच्या पाठीवरच तो औरंगजेब दिल्ली तख्तावर बसलाय. आमचे 62 गड घेणे एवढं सोपं नाही. मिर्झा राजे पुरेपूर ओळखतो. आमचा मुलूक बेचिराग केला, आयाबाईनी पळवल्या, निष्पाप माणसं वेठ बिगारीसाठी आसुड्याच्या थाटाखाली फोडली आणि सारा मुलूक हवालदिल झाला असता. राजे म्हणून घेणारे आम्ही मात्र गडावर सारं शांतपणे पाहत आहोत.
महाराज, यातून मिर्झा राजांना काय मिळणार?
काय मिळणार, काय मिळणार नाही मोरपंत. मिर्झा राजे राजकारणातला सर्वात मोठा डाव खेळत आहे. राजाचं राजेपण प्रजेच्या निष्ठेवर अवलंबून. प्रजेची निष्ठा ढासळली तर राज्य उलटून पडायला कितीचा वेळ लागेल.
तह केला तर? हो,
तहासाठी मिर्झा राजांनी कोणती अट घातली ठाऊक आहे?
कोणती?
संपूर्ण बिनशर्त शरणागती.
संपूर्ण शरणागती?
हा मासाहेब, संपूर्ण शरणागती. त्याखेरीज त्यांना काहीही मंजूर नाही.
मासाहेब, मासाहेब, आपली चिंता वाढू नये म्हणून सगळ्याच गोष्टी आपल्या कानावर घातल्या नाहीत. आता तर त्याने आपली माणसं पिटवायला सुरुवात केली आहे. पुरंदरचे कोळी बंधू आपल्या पथकानिशी मिर्झा राजाला मिळाले आहेत.
बेमान केव्हा तरी सापडतीलच.
त्यांना दोष कशाला? जेव्हा पराजय दिसू लागतो तेव्हा स्वार्थी हेतून आलेल्या माणसाच्या निष्ठा ठरू लागतात. मासाहेब, मासाहेब, आमची पुण्याई कमी पडते आहे असा भास होतो.
राजे, राजे, असली कद्दील भाषा तुमच्या तोंडी शोभत नाही.
ही कधीही भाषा नाही मासाहेब. आम्ही सत्य पारखून घेतो आहोत. मित्राचं मोल चुकलं तरी चालेल, पण शत्रूचा अंदाज अचूक हवा. लाखांची फौज आहे म्हणून मिर्झा राजे शेफारले नाही. त्यांच्या पाठीशी अफाट श्रद्धा आणि बुद्धिबळ आहे.
राजे, प्रत्येक संकटाला कुठेतरी वाट असतेच.
तुमचा शोधतो आहोत मासाहेब. मिर्झा राजा फतेह खानासारखा आततायी नाही, अफजल खानासारखा अहंकारी नाही आणि शाहिस्ते खानासारखा गाफील नाही. नजरेनं सावध, मोहऱ्यात अचूक. बिळातला उंदीर बाहेर पडण्याची वाट पाहत नाक बसावा तशी तो आमची वाट पाहत आहे मासाहेब.
मिर्झा राजे फसले तर तिथेच फसणार आहे.
आम्ही समजलो नाही मासाहेब.
आपल्याला ते उंदीर समजत असतील तर ती त्यांची मोठी चूक ठरेल. कारण उंदीर बिळात राहतो, पण पर्वत माथ्यावर वाढतो तो गरुड.
आम्ही नाही मासाहेब. तेवढ्या पल्ल्याचे पंख आम्हास अद्याप तरी लागले नाही. त्याची झेप केवढी. आजवर मिळत आलेल्या यशानं देखील आम्ही भलता भ्रम कधीच बाळगला नाही. काही कळत नाही, उपाय सुचत नाही. संपूर्ण शरणागती झालो, बिनशर्त शरणागती. नाही, कदापि नाही. हे राज्य व्हावे हे तर श्रींची इच्छा आहे. त्या स्वप्नाला आम्ही पुरेपूर जखडलो आहोत. त्यापासून माघारी येणे नाही, येणारही नाही.
राज कौल द्यावा.
काय हे मनात
आई भवानीला यश दिलं तर तो मिर्झा राजा या जगात राहणार नाही.
गुरुजी, असला आतताई प्रकार चालणार नाही. आमचा सल्ला न ऐकता हा मूर्खपणा आमच्या कुडतोजी गुजरांनी केला.
काय केलं कुडतोजीनं?
मासाहेब, आमचा सल्ला न ऐकता त्यांनी मिर्झा राजावर चाल केली,
मग
पण मिर्झा राजाऐवजी हेच सापडले.
मग सुटले कसे?
सुटलं नाही, सोडलं. मिर्झा राजांनी कृपावंत होऊन पुर्तुगीजांना घोडा आणि शिरपाव देऊन सोडलं आणि आमच्यासाठी एक निरोप पाठवला.
कसला निरोप?
शत्रू गोटामध्ये मिर्झा राजा क्षणभरही गाफील राहत नाही. असले पोरके खेळण्यापेक्षा राजे तहार येतील तर त्यातच त्यांचं अधिक कल्याण होईल.
कसला माणूस म्हणावा तरी हा.
असला कथन काळ पण लोमश शत्रू मिळणं कठीण.
महाराज, पुरंदराहून ताजी खबर घेऊन सांडणीसावर आले आहेत.
काय खबर आहे?
हातघाईच्या लढाईत मुरार बाजी पडलेत महाराज. आणि पुरंदराची माजी वज्रगडही पडला.
पडले तर मग पुरंदर आता फार काळ टिकणार नाही. मिर्झा राजांना संपूर्ण शरणागती देण्यावाचून आमच्यापुढे दुसरा मार्ग नाही. बरोबर, सदरेवर चला, रघुनाथ पंतांना बोलावून घ्या. मिर्झा राजांना आजच्या आज शरणागतीचा खलिता दिला पाहिजे. मासाहेब येतो
थांब शिवबा, शिवबा, दुसरा काहीच का उपाय नाहीये.
नाही. मासाहेब, सर्वनाश टाळायचा असेल तर या क्षणाला तरी मान झुकवलीच पाहिजे. डोळ्या वाटे पाणी काढू नका मासाहेब. पाहू मिर्झा राजे काय करत आहेत. मासाहेब, तुम्ही आम्हाला गरुड समजलात, पण गरुड कधीही अश्रू ढाळत नाही. वेदना असह्य झाली तर उंच आकाशी जाऊन आसमंत जागा करणारा चित्तार फक्त तो जाणतो.